बोल मित्र, काय विषय?
हा. भाऊ, ते विषय काय होता, एक उदगीरची फॅमिली होती.
बर बर.
हा, मग ते कसं आपली एकदम घरच्यांसारखी ओळख आहे, म्हणजे त्यांना काही नवरा वगैरे नाहीये त्या म्हणजे काकूंना.
बर बर, म्हणजे तू दुसऱ्या ताईंना मदत करतोय का?
हा, म्हणजे ते कसं त्यांना आधार नाही कोणाचा, म्हणून एक आपण त्यांची मुलगी लहान आहे, म्हणजे आपणच सगळं तिचं कॉलेजचं ते हे ते बघतोय ना, म्हणजे घरी काही कमी जास्त हे ते.
बर बर बर, तुझं वय किती आहे आता?
माझं 22 आहे.
बर बर, 22. आणि त्या मुलीचं?
हा. मुलीचं वय एक 16 वर्ष आहे.
16. आणि त्या काकूंचं?
हा. काकूंचं वर्ष नाही नाही म्हणलं तर एक 35 वर्ष असेल.
बर बर बर, चांगलं काम करतोय.
हा.
ठीक आहे, चांगलंच काम कर.
हा.
हा बोल, काय विषय आहे आता?
ते विषय काय आहे माहिती आहे का, की त्यांचा म्हणजे नवरा वगैरे वारलेला आहे.
बर बर.
हा, म्हणजे मोठ्या भावाने तेच मारून टाकलेले आहे शेतामुळे हे ते. तर ते आता एवढं परेशानीमध्ये आहेत, म्हणजे कमीत कमी 8-9 वर्ष झालं ते नवरा वारलेला आहे आणि ती मुलगी बी लहान आहे, मग ते त्यांचे दीर वगैरे त्यांना लईच त्रास द्यायले.
बर बर, प्रॉपर कुठे राहतात त्या ताई?
उदगीरमध्ये, उदगीर.
उदगीरमध्ये?
हा. मग ते उदगीरमध्ये त्या राहत्यात, मग त्यांच्या घरच्यांनी ती केस वगैरे केलेली आहे.
बर बर. कुणावरती?
त्यांच्यावरती ते शेत ह्यांना म्हणजे 8 एकर भेटलं होतं, तर ह्यांनी मग उग आपल्या हिशाला 4च एकर यावं म्हणून दिरांच्या ते हिशाला 4 एकर देऊन टाकलं. आपल्याला एकच लेकरू आहे म्हणल्या, कोणाचा हरामीचा आपल्याला नको, म्हणून ह्यांनी ह्यांच्या ह्यांच्या म्हणजे चांगल्या मनाने देऊन टाकलं.
हम्म हम्म. बर बर.
तर ह्यांचं जे 1 एकर शेत आहे ते ह्यांनी कब्जा करून घेतलंय, हे नावावर बी करू द्याय नाहीत आणि ते कोर्टाच्या तारखी वाढवून द्यायलेत, पैसे भरू भरू वाढवून द्यायलेत. मग कसं ह्या स्वयंपाक वगैरे करतात म्हणजे दुसऱ्यांच्या आणि हे आपलं घर वगैरे भागवतात.
बर बर.
तर मग ह्यांना वरची वरती लईच त्रास द्यायलेत. त्यांचा आज पण मला फोन आलता, भैया म्हणल्या उद्याच्याला या बरं म्हणल्या, हे लई आम्हाला त्रास द्यायलेत. महाग त्यांना गेल्या वेळेस त्यांच्या बायकून आणि ते घरी येऊन पण मारहाण केली जरा.
बर बर, असा विषय आहे का? मग त्यांनी काही कंप्लीट केलं नाही का आतापर्यंत?
हा.
पोलीस प्रशासनाची मदत घ्यायची ना.
हा, त्यांनी केलेली पण ते आणि ते कोर्टातून पण ते हे केलेलं आहे त्यांनी. तर ते कोर्टातले काय करतात वकील ह्यांना पैसे वगैरे भरायला लावतात आणि कामच करून द्याय नाहीत. ह्यांचे भाऊ वगैरे सगळं करायलेत, पैसे वगैरे सगळं पाठवायलेत, म्हणजे गरीब परिस्थिती भावांची त्यांची पण, पण ह्यांच्यासाठी सगळं करायलेत, आपण बी करायलेत, पण ते नेमकं ते वकील ते मनावरच घ्यायना झाले.
बर बर, वकिलाचं नाव काय?
आणि ते वकिलाचं नाव त्या काय आहे की बघा, मग ते त्यांचा जे दीर आहे ते पैसे भरायला आहे, वकिलांच्या तारखा वाढवून घ्यायला आहे, तिथं टायमाच्या टायमाला जायला आहे किंवा वकिलाला समोर पण येऊ जाई नाही, त्यांच्या पण वकिलाला पैसे वगैरे देऊन.
बर बर. बर बर, आणि मला सांगा वकील कुठले आहेत, कुठल्या जिल्ह्यामधले?
हे वकील उदगीर मधलेच आहेत प्रॉपर.
तिथलेच आहेत का?
हा, तिथलेच आहेत, सगळं तिथंच चालू आहे.
बर बर.
हा, आणि फक्त हे शेत जे आहे हे मुखेड म्हणून गाव आहे एक उदगीरपाशी.
बर बर.
हे शेत तिथं आहे.
बर बर, चालतं चालतं.
तर ह्यांनी ह्यांच्या ह्यांच्या हिशाचं घेतलंय, पण हे लयच भयानक त्रास द्यायलेत त्यांना. मग ते कसं सण बिवाना मी म्हणलं त्यांना सचिन भाऊ म्हणलं मदत काही ना काहीतरी.
बर बर. आता किती वर्ष झाले कोर्टामध्ये विषय चालू आहे?
हे नाही नाही म्हणलं तर एक 9 वर्ष झालं, 8-9 वर्ष.
बर बर. 9 वर्षापासून काही निकाल नाही लागत का?
हा, ते काहीच म्हणजे करूनच द्याय नाहीत, ह्यांचं कामच करून द्याय नाहीत. ते तिरपण.
चालतंय. हॅलो.
हा भैया, बोला ना.
तू त्या काकूंसोबतच राहतोय की बाजूला राहतोय?
नाही नाही, मी बाजूला राहतोय, म्हणजे मी आहे प्रॉपर परळीचा.
बर बर.
हा, मग ते घरच्यांचे ते आपली ओळख चांगली म्हणून ते कसं आपण म्हणजे एक आईसारखं वा त्यांना आधार नाही, कुठं काही कमी पडलं हे ते आपण बघतोच म्हणजे महाग पुढे कधी.
हां हां.
हा, कारण की आपण बी त्यांना आई म्हणूनच उगं ते बेकार वाटतंय ना तसलं, म्हणजे लहान मुलगी आहे एकच, पुन्हा मग त्या एकट्याच काम ते करून खात्यात, त्याच्यामुळे ते आपल्याला वाटतंय.
बर बर. चालतं चालतं, करू ना मदत त्या काकूंना हा.
हा, मग आता त्यांनी 25 तारीख दिली बघा बहुतेक कोर्टात यायची, त्यांचा मला आज दुपारीच फोन आला.
बर बर. आताची 25 का?
हा, आत्ताची 25.
बर बर.
हा, मग आता इथून पुढे जर मग तिथं जर मग मी गेलो आता 25 तारखेला त्यांच्या सोबत, तर मग मी तुम्हाला सगळं सांगन मग कॉलवर वगैरे किंवा बोलणं करून देईन.